काय करतात श्रीराज आपल्या संघासाठी.
इथं पुढ्यात मारण्याच्या घे.
आणि डॉट बॉल, चेंडू काय त्यांच्या नजरेत आला नाही, टप्प्यात आला नाही. ते शेवटचं शतक आहे. धावसंख्या आहे बेचाळीस.
सिक्स सिक्स मारला तर दहा हजार रुपये बक्षीस.
जर श्रीराजने सिक्स मारला तर डॉक्टर धीरज यांच्याकडून दहा हजार रुपयाचं बक्षीस आहे. आणि हा ड- उंचावून मारण्याचा प्रयत्न मला वाटतं आणि चौक्यासाठी जात आहे आणि हा चौका.
अरे जाऊ दे, जाऊ दे चौका.
चार रन.
चार रन नाही ना रे? चौका आहे का?
चौकार.
चौका चौका मारल्याबद्दल एक हजार एक रुपये बक्षीस.
किती? त्रेचाळीस.
मुकुंदा, चौका मारल्याबद्दल एक हजार एक बक्षीस.
हा, संपलं आता.
अरे चौका मारला ना.
चौका मारल्यामुळे एक हजार रुपयाचं बक्षीस श्रीराज यांना कॅश रूपाने प्राप्त झाले, त्यांनी ते घेऊन जायचं आहे. त्रेचाळीस रनांचं लक्ष आहे.
बरं आहे बाबा, वर्ष माझा आता नीट जाईल जरा.
अबाउट थर्टी
अरे कोण टँक मागत होता? मयूर.
आणि ओपनिंगला केतन डॉक्टर जे की
ए मयूर, दिला का त्याला? जबरदस्त, एक फोर मारून आला तू.
एक बॉल मस्त बॅटिंग आहे.
जबरदस्त.
इंजमाम
हा,
हा, जा इकडे बॅटिंगला.
होते
एक हजार एक बक्षीस तुला. टोपी घेऊन जा.
आणि
याची छोटी बॅट नेऊ का मी?
आणि
नेऊ का रे?
ती ती हे चिरल ती लगेच.
नॉन स्ट्राईकला कोण आहे?
आता मयूरला पाहिलं होतं टँक, मयूरला दिला का?
चला, लगेच फिल्डिंग लावून घ्यायची आहे.